याच्यावर जे काम करण्यात आलेलं आहे ना ते इथे खूप सुंदर तुम्हाला मिळणार आहे. हे पहा, एकदम I catching, असं डोळ्यांना म्हणतात ना, डोळ्यांना आवडणारी वस्तू, त्या प्रकारची ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. मेन म्हणजे जी इथे त्याची बॉर्डर तुम्हाला इथे दिसते त्या बॉर्डरमध्ये हँडवर्क करण्यात आलेला आहे. एकदम छान बटरफ्लाय कॉन्सेप्ट यावर ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही जर याच्या बटरफ्लाय पाहाल तर एकदम डिजिटल कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू मिळते आणि ओव्हरऑल बॉ ओव्हरऑल बॉडीमध्ये या वस्तूमध्ये बटरफ्लाय ठेवण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे जॉर्जेट साड़ी. हां, जॉर्जेट साडींची जर गोष्ट केली तर हमेशा ट्रेंडमध्ये असतात, कस्टमर या वस्तूंची डिमांड हमेशा करत असतात. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही रँडम कलेक्शन जे आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे इथे. तर पाहत आहेत जॉर्जेटमध्ये आमच्याकडे प्रत्येक प्रकारचं कलेक्शन आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेलं आहे. म्हणजे की सिंपल ज्या साड्या असतात जॉर्जेटच्या त्याही, हॅवीही आणि ब्रायडलमध्येही तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकवर इथे मिळतील. आता ह्या साडीची जर गोष्ट करू तर तुम्ही पाहत आहेत जॉर्जेटचा कपडा आहे, त्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. गोल्डन गोल्डन आणि टोन टू टोन दोन प्रकारच्या एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि लेस बॉर्डर इथे देण्यात आलेली आहे. काफी म्हणजे मॅरेज फंक्शन्समध्ये जे लहान मोठे फंक्शन्स असतात ना, त्यावेळेला कस्टमर ह्या वस्तू ची डिमांड करत असतात किंवा उपवास वगैरे राहिले त्यावेळेलाही कस्टमर या वस्तू मागत असतात. तर नेक्स्ट सॅम्पल जे आपण इथे पाहणार आहोत, रेड कलरचं खूपच ब्युटिफुल असं सॅम्पल इथे तुम्हाला मिळतं आहे आणि मेन म्हणजे याच्यावर जे काम करण्यात आलेलं आहे ना ते इथे खूप सुंदर तुम्हाला मिळणार आहे. हे पहा, एकदम I catching, असं डोळ्यांना म्हणतात ना, डोळ्यांना आवडणारी वस्तू, त्या प्रकारची ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. मेन म्हणजे जी इथे त्याची बॉर्डर तुम्हाला इथे दिसते त्या बॉर्डरमध्ये हँडवर्क करण्यात आलेलं आहे, स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, दोन ते तीन कलरच्या स्टोनचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे आणि याच्या बॉडीमध्ये जे बुट्ट्याचं इथे काम करण्यात आलेलं आहे त्यामध्येही सिक्वन्स, हलकासा सिक्वन्सचं काम करण्यात आलेलं आहे, स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे आणि हेच ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला रनिंग कॉन्सेप्टमध्ये मिळेल. याच्या जर आपण कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळतो. ब्लाऊजची गोष्ट केली तर ब्लाऊजमध्येही तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरीचं काम मिळत आहे. नेक्स्ट जे आपण इथे पॅटर्न पाहणार आहोत एकदम छान, त्यामध्ये हँडवर्क खूप छान प्रकारे केलं करण्यात आलेलं आहे.
हे पहा, याच्यातही खूप ब्युटिफुलचा कलेक्शन तुम्हाला इथे मिळतोय. हे पहा, एकदम छान असं डोळ्यांना आवडते ही वस्तू, एकदम असं भरलेलं काम करण्यात आलेलं आहे. एम्ब्रॉयडरीचं आहे. हे जे बुट्टा तुम्हाला इथे दिसत आहेत ना, ओव्हरऑल ऑल ओव्हर साडीच्या बॉडीमध्ये हे बुट्टा करण्यात आलेला आहे. लेस बॉर्डर जर तुम्ही इथे पाहाल तर याच्या लेस बॉर्डरमध्येही डायमंडचं काम करण्यात आलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडीमध्ये एम्ब्रॉयडरीच्या कामसोबत स्टोनचं वर्क करण्यात आलेलं आहे. दोन ते तीन प्रकारच्या स्टोनचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. आणि साडीच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे साडीचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळतो, जो खूपच आकर्षक असा वाटत असतो. तर मित्रांनो, या साडीच्या कलर चार्टची जर इथे गोष्ट करूया तर तुम्हाला आमच्याकडे डिफरंट कलर कलर्समध्ये या वस्तू मिळतील. इथे मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छित आहे, ती म्हणजे अशी की आम्ही ॲज अ होलसेलर इथे सेल करत असतो. तर जर तुम्हाला न्यू बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. याचे जे कलर चार्ट आहे तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, या पर्टिक्युलर साडीची इथे गोष्ट करू तर तुम्ही याचे बॉर्डर पाहाल ना, खूपच आकर्षक बॉर्डर याची मिळते इथे. आणि जर याच्या बॉर्डरमध्ये कर काम करणे बॉर्डरचं जर इथे काम पाहू तर पहा, इथे व्हाईट कलरचे जे स्टोन आहेत, ऑफ व्हाईट कलरचे राऊंड स्टोनचं इथे काम करण्यात आलेलं आहे. इथे जे लांब स्टोन आहे त्याचं काम करण्यात आलेलं आहे. इथे राऊंडवालं स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे. दोन ते तीन प्रकारची लेअर इथे करण्यात आली. हे पहा, हे फर्स्ट लेअरमध्ये एक डिफरंट बॉर्डर आहे आणि दुसऱ्या लेअरमध्ये एम्ब्रॉयडरीची डिफरंट बॉर्डर रेडी करण्यात आलेली आहे आणि ऑल ओव्हर साडीमध्ये अशा प्रकारचा बुट्टा कॉन्सेप्ट इथे ठेवण्यात आलेला आहे. जर मित्रांनो याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळतो, जो खूपच ब्युटिफुल वाटतो. ही तर गोष्ट झाली वर्कवाली साडींची, जॉर्जेट बेसवर साडींवर वर्क केलेलं असतं. पण अशाही आमच्याकडे तुम्हाला साड्या मिळतील जे सिंपल सोबर डेली वेअरसाठी वापर ज्यांचा होत असतो. तर नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्यावरच आहे. जसं तुम्ही खालचं सॅम्पल पाहत आहेत, खूप छान आहे. आणि हे जे वरचं सॅम्पल तुम्हाला इथे मिळतंय हे पहा, एकदम छान बटरफ्लाय कॉन्सेप्ट यावर ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही जर याच्या बटरफ्लाय पाहाल तर एकदम डिजिटल कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू मिळते आणि ओव्हरऑल बॉ ओव्हरऑल बॉडीमध्ये या वस्तूमध्ये बटरफ्लाय ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या जर इथे ब्लाऊजची आपण गोष्ट करूया तर कॉन्ट्रास्टमध्ये याचा ब्लाऊज इथे ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, खूप छान असं ब्लाऊज आहे, मॅचिंग याच्यावर होत असेल, घातल्यानंतर याचा लुक एकदम छान येत असतो. कस्टमर्सला जर तुम्ही ह्या वस्तू दाखवाल तर चान्सेस खूप जास्त असतात की ते तुमच्याकडून परचेस करतील. हे पहा, नेक्स्ट जे सॅम्पल आपण इथे पाहतोय हेही खूप ब्युटिफुल मिळतंय तुम्हाला. हे पहा, ओ, अ, साडीचे जे वर्क आहे ना, हाफ अँड हाफ कॉन्सेप्टमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे हाफ याची बॉडी आहे जी प्लेन ठेवण्यात आलेली आहे, जसं तुम्ही इथे पाहत आहेत, आणि हाफ बॉडीमध्ये फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. पण ही जी साडी होती ब्लॅक कलरची, ती तुम्हाला विदाऊट लेस होती. ही याच्यामध्ये थोडंसं काम करण्यात आलेलं आहे, म्हणजे की, अ, याच्यामध्ये लेस बॉर्डर देण्यात आलेली आहे. याच्यावर अजून थोडं वर्क कराल म्हणजे की स्टोन लावलं जातील, चरकचं काम होईल, तर याची अजून तुम्हाला मार्जिन, अ, तुम्ही याची मार्जिन अजून चांगली ॲड करू शकता. तर अशा प्रकारे साडीवर ज्या प्रकारचं काम करण्यात येतं ना, तशी मार्जिन अजून ॲड करण्यात येते. तर या साडीचं जर आपण ओव्हरऑल लुकची गोष्ट करू, याच्या कॉट कॅटलॉगची गोष्ट करू, तर तुम्ही पाहत आहेत एकदम छान असं याचा कॅटलॉग तुम्हाला मिळत आहे. कलर्सची जर इथे गोष्ट करू ना मित्रांनो, तर याच्या कॅटलॉगमध्ये एकदम ब्युटिफुल कलर्सची इथे तुम्हाला सुविधा देण्यात आलेली आहे. नेक्स्ट जी डिझाईन आपण इथे पाहत आहे तीही खूप छान आहे, फ्लावर प्रिंटिंगमध्ये याच्यावर करण्यात आलेली आहे. आणि जॉर्जेटच्या कपड्यामध्ये आज आपण सगळे सॅम्पल्स इथे पाहत आहोत. हे पहा, याचाही लुक तुम्हाला घातल्यानंतर याचा लुक एवढा ब्युटिफुल येत असतो. हे पहा, एकदमच छान याचा लुक तुम्हाला इथे मिळतोय. आणि मित्रांनो जर आपण याच्या इथे कॅटलॉगची गोष्ट करूया, हे पहा, एवढ्याचं तुम्हाला इथे कॅटलॉग मिळत असतो. जर तुम्हाला दहाचा कॅटलॉग मिळत असतो तर दहाचे दहा कलर्स इथे तुम्हाला वेगळे मिळतात, दहाचे दहा डिझाईन्स तुम्हाला इथे वेगळे मिळत असतात. तर मित्रांनो, अ, जर तुम्हाला आमचं कलेक्शन पाहायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमच्या ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही इन्क्वायरीज असतील ना तेही इथे क्लिअर केले जातील. हा झाला प्रश्न ऑनलाईन ऑर्डर करायचा. जर तुम्हाला पर्सनली अजमेरा फॅशनमध्ये Surat, अजमेरा फॅशन Surat मध्ये यायचं आहे तर तुम्ही इथे येऊ शकतात. कपडा इथे तुम्ही येऊन, अ, तोही पाहू शकतात, तुमच्या हिशोबाने सगळ्या वस्तू चूज करू शकतात. आमच्या इथे ट्रान्सपोर्टचीही सुविधा आहे. तर मित्रांनो आजचा होता आमचा कलेक्शन जॉर्जेट साडीजवर. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या कलेक्शनवर पाहायचा आहे कमेंटद्वारा मला जरूर कळवा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.